नमस्कार S T C family, मीत आणि मायाची लव्ह स्टोरी आवडत आहे ना? आवडत असेल तर नक्की लाईक करा. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आधी सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. या लव्ह स्टोरीने चार लाखांपेक्षा अधिक व्ह्यूज पूर्ण केले आहेत. तुमचं या चॅनलवरचं प्रेम असंच वाढत जाऊ द्या. कमेंट्सद्वारे तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. हे चॅनल आणखी तुमच्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा ऐंशीवा भाग. माया करणार भूमिकाला मदत. स्ट्रेचिंगची एक्सरसाइज करताना मायाच्या पाठीला मीतच्या पाठीचा स्पर्श झाला तेव्हा तिच्या संपूर्ण अंगातून एक हळवी शिरशिरी पसरली, जी तिने याआधी कधीच अनुभवली नव्हती. या क्षणी तिला त्याच्याजवळ येताना अधिकच कम्फर्टेबल वाटू लागलं होतं. त्याच्या या साध्या स्पर्शातही तिला एक प्रकारचं सामर्थ्य, प्रेम आणि एक वेगळीच ऊब जाणवत होती. मीतला देखील मायाच्या पाठीच्या कोमल स्पर्शामध्ये एक अद्वितीय भावना जाणवत होती. माया त्याच्या स्पर्शाने हलकीशी लाजत होती, पण त्याच वेळी त्या स्पर्शाने तिच्या मनात एक सुंदर भावना उलगडत होती. त्या दोघांचा प्रत्येक स्पर्श आता फक्त शारीरिक पातळीवर न राहता त्यांच्या मनाच्या खोलात खोलवर जाऊन भिडत होता. ट्रेनरने त्यांचा निरोप घेतला. एक्सरसाइज सेशन संपलं, पण त्या एक्सरसाइजमधून सुरू झालेली वेगळीच नवीन भावना त्यांनी अनुभवली. मीत आणि माया एकमेकांच्या जवळ उभे होते, घामाने भिजलेले, पण त्यांचं मन त्या एका नवीन ओढीने भरलेलं होतं. मायाच्या केसांच्या काही बटा तिच्या चेहऱ्यावर आल्या होत्या. तिने तिच्या चेहऱ्यावरचे ते केस अलगद बाजूला केले. माया, मीतने मृदू आवाजात बोलायला सुरुवात केली. तू तुझ्या सोबत असणं वेगळं वाटतंय, काहीतरी नवं. Thank you माझ्यासोबत आज एक्सरसाइज करण्यासाठी, मीत बोलला. मला पण खूप छान वाटलं तुझ्यासोबतचा नवीन अनुभव. मायाने देखील त्याचे आभार मानले. त्या अलिशान जिममध्ये त्यांच्यात एक प्रेमाचं नवीन बीज रुजलं होतं. त्यांचा स्पर्श फक्त शारीरिक नव्हता, तर अंतरंगातला स्पर्श होता.
एक्सरसाइज केल्यानंतर दोघे बेडरूममध्ये जाण्यासाठी निघाले. मीतने घड्याळाकडे नजर टाकली. साडेसात वाजून गेले होते. पटकन आवरून त्याला ऑफिसला निघायचं होतं. सोनियाचा जो मॅटर आहे तो त्याला आज सॉर्ट आउट केल्याशिवाय काही पर्याय नव्हता. माया, रेस्टॉरंटसाठी आपण मिडटाऊन एरिया सेक्टर एक मधली जागा फायनल करूयात, मीत बेडरूमच्या आतमध्ये येत बोलला. बरं झालं मीत आहे म्हणून, नाहीतर रेस्टॉरंटबद्दल तर मी विसरूनच गेले होते, माया मनातल्या मनात बोलली. सिंगापूरला जाण्याआधी त्या जागेबद्दलचे मी काही सर्वे मागवले होते, ते काल आले. मी तुला ते पाठवून देईन. रेस्टॉरंट सुरू करण्यासाठी ती एकदम बेस्ट जागा आहे, मीत पुढे बोलला. ठीक आहे मीत, पण थोडी महाग नाही का वाटत तुला? मायाने विचारलं. मीत त्याचा ऑफिसचा ड्रेस कपाटाबाहेर काढण्यासाठी कपाटाजवळ गेला. माया देखील त्याच्या पाठोपाठ गेली. महाग असेल थोडी महाग, पण मला वाटतं की त्या जागी रेस्टॉरंट चालू केलं तर बिझनेस वाढवायला देखील चांगला स्कोप आहे आणि आणखी पाच वर्षांनी ती जागा या शहराचा आणखीन एक मोठा हॉटस्पॉट असेल, मीत मायाला समजावत म्हणाला. मीतने आंघोळीसाठी त्याचे कपडे घेतले आणि बाथरूममध्ये जायला निघाला. मीतच्या दूरदृष्टीचं मायाला कौतुक वाटलं. खरंच बिझनेसबद्दलच्या या गोष्टी मीतकडून शिकण्यासारख्या आहेत हे मायाला जाणवलं. हम्म, तू म्हणत आहेस म्हणजे नक्कीच ती जागा उत्तम असणार. माया अजूनही त्याच्या पाठोपाठ चालत होती. अनावधानाने ती देखील मीतच्या मागे चालत बाथरूम जवळ आली. तुला जायचंय का आतमध्ये? मीतने हसत विचारलं. ती बेडरूममध्ये आल्यापासून त्याच्या मागे फिरत आहे याची तिला जाणीव झाली. सॉरी सॉरी, तू जा, तू आवरून घेईपर्यंत मी ब्रेकफास्ट बनवून घेते, माया बेडरूमच्या दरवाजाकडे जात बोलली. ठीक आहे. आणि माया, ब्रेकफास्टचं इतकं काही टेन्शन घेऊ नकोस, मी ऑफिसमध्ये मागवून घेईन काहीतरी, मीत म्हणाला. सकाळी इतकं हेवी वर्कआउट केल्यानंतर माया थकली असेल असं मीतला वाटलं. अरे इतकं काही नाही, तुला तर माहितीच आहे मला स्वयंपाक करायचा अजिबात कंटाळा नाहीये. तू ये आवरून, मी तोपर्यंत बनवून ठेवते, माया बोलली.
आणि तसंही काल दादू म्हणत होते की ते माझ्या हातचं जेवण मिस करत आहेत, तर मला सुद्धा कधी एकदा त्यांना माझ्या हातांनी बनवून खाऊ घालेन असं झालं आहे, माया पुढे म्हणाली आणि बेडरूममधून बाहेर पडली. मीत बाथरूममध्ये गेला. त्याने शॉवर चालू केला आणि त्याच्या मनात मायाबद्दल विचार सुरू झाले. माया किती सहजपणे राजाध्यक्षांच्या घरी रुळली आहे हे मीतला जाणवलं. आजोबा, रोझी आणि बाकीचा स्टाफ सगळ्यांनाच तिची किती सवय झाली आहे असं त्याला वाटलं. जर मायाला सोडून दुसऱ्या कुठल्या मुलीसोबत त्याचं लग्न झालं असतं किंवा त्या दिवशी मॅरेज एजन्सीमधून कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसाठी अरेंज केलेली मुलगी आली असती तर त्याची आज काय अवस्था झाली असती याची कल्पना करूनच त्याला धडकी भरली. अपघाताने का होईना माया त्याच्या आयुष्यात आली यासाठी त्यांनी देवाचे आभार मानले. माया किचनमध्ये आली. ब्रेकफास्ट बनवण्यासाठी तिने शेफला काही गोष्टींची तयारी करायला सांगितली. हॅलो यंग लेडी, किचनमध्ये शिरत रोझी बोलली. काय मग, कसं झालं तुमचं वर्कआउट आज? मज्जा आली असेल ना? आणि कपल ॲक्टिव्हिटीज कशा होत्या? मिश्किलपणे हसत तिने विचारलं. मीत सोबत वर्कआउट करून मायाला छान वाटलं होतं, पण कपल वर्कआउटच्या मागे रोझीचा हात असलेलं तिला आत्ता लक्षात आलं. म्हणूनच तिने जिममध्ये जाताना मायाला एन्जॉय कर असं म्हणलं होतं. रोझी, छान झालं आमचं सेशन, पण तू जे एन्जॉय कर म्हणाली होतीस त्याचा अर्थ मला आत्ता लागतोय, माया बोलली आणि हसली. मी सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट बनवत आहे, तुझ्यासाठी देखील, माया पुढे म्हणाली. Thank you, खूप मिस केलं मी ब्रेकफास्ट, रोझी बोलली आणि मायाला आणि शेफला ब्रेकफास्ट बनवण्यासाठी मदत करू लागली. इतक्यात भूमिका देखील किचनमध्ये आली. तिने सुद्धा ब्रेकफास्ट बनवण्यासाठी काही मदत पाहिजे का असं विचारलं. भूमिकामध्ये झालेला बदल रोझीसाठी देखील आश्चर्यकारक होता, कारण याआधी जेव्हा कधी भूमिका राजाध्यक्षांकडे येत असे तेव्हा केवळ पैसे मागण्यासाठी येत असे आणि तिच्या आईचा म्हणजेच मीतच्या मावशीचा विचार करून मीत देखील तिला मदत करत. पण यावेळी तिच्या वागण्यामध्ये खूप चांगला बदल झाला होता. माया लग्न करून राजाध्यक्षांच्या बंगल्यात राहायला आल्यापासून अशा खूप चांगल्या गोष्टी घडल्या आहेत हे रोझीला जाणवलं.
काही वेळाने मीत आणि आजोबा देखील ब्रेकफास्टसाठी डायनिंग टेबलजवळ आले आणि डायनिंग टेबलच्या खुर्चीवर बसले. मायाने आणि रोजीने सगळ्यांसाठी प्लेट्स वाढून घेतले. वा, मायाच्या हातचा स्वयंपाक खाण्यासाठी मी तर चातकासारखी वाट पाहत होतो, आजोबा बोलले. Thank you दादू, मायाने त्यांचे आभार मानले. रोजी, मायाच्या काकूंचं काय? काल रात्रीनंतर त्या काही बोलल्या का? आजोबांनी रोजीला विचारलं. अरे हो, ही बाई अजून देखील या बंगल्यात आहे, मायाला अचानक आठवलं. बॉस, त्यांनी काल रात्री डिनर मागवलं होतं, ते शेफने बनवून दिलं. अजूनपर्यंत तरी त्यांच्याकडून काही अपडेट नाहीये, रोजी बोलली. इतक्या लवकर उठेल ती काकू कशी, माया मनातल्या मनात बोलली. ठीक आहे, त्यांच्यासोबत मला काही चर्चा करायची आहे. त्या उठल्यानंतर मला भेटायला सांग, आजोबा बोलले. दादू, तुम्ही त्यांच्यासोबत एकटं बोलू नका. मला भीती आहे की ती तुमचा अपमान करेल. तिचा काही भरोसा नाहीये. मी, मीत आणि तुम्ही आपण सगळे मिळून तिच्यासोबत बोलूयात, माया लगबगीने म्हणाली आणि मीतच्या होकाराच्या अपेक्षेने पाहिलं. मला सुद्धा मायाचं म्हणणं पटतंय, आपण सोबतच त्यांच्यासोबत चर्चा करू, मीत मायाच्या वाक्याला दुजोरा देत बोलला. आजोबांनी देखील मान हलवून होकार दिला. सर्वजण शांतपणे ब्रेकफास्ट करत स्वादिष्ट डिशचा आस्वाद घेत होते. मायाच्या हातात अशी काय जादू आहे हे त्यांना समजत नव्हतं. मीत, माझ्या नोकरीबद्दल पुढे काही विचार केलास? भूमिकाने मीतला विचारलं. मी कळवतो तुला, मीत बोलला. भूमिकाबद्दल त्याला आणखी काही गोष्टींची खात्री करून घ्यायची होती आणि सध्या तरी तो खूप गडबडीमध्ये होता. चला, माझा ब्रेकफास्ट झाला, मी निघतो आता, प्लेटमधला शेवटचा घास घेत मीत म्हणाला आणि डायनिंग टेबलच्या खुर्चीवरून उठला. मीत, आज तुझं ब्रेकफास्टमध्ये लक्ष नव्हतं, सगळं ठीक आहे ना? आजोबांनी विचारलं. मीतच्या चेहऱ्यावर असलेलं टेन्शन त्यांनी लगेच ओळखलं.
हो दादू, सगळं ठीक आहे. थोड्या महत्त्वाच्या मीटिंग्स आहेत आज. मी रात्री परत आलो की तुमच्यासोबत चर्चा करतो, मीत बोलला आणि लिव्हिंग रूमकडे निघाला. सोनियाबद्दल आणि इन्व्हेस्टर्सनी त्यांच्या कंपनीमधून इन्व्हेस्टमेंट काढून घ्यायच्या शक्यतेबद्दल आजोबांना लगेच सांगायला नको असं त्याला वाटलं. मायाचा देखील ब्रेकफास्ट संपत आला होता. माया, एक मिनिट इकडे येतेस का? लिव्हिंग रूममधून मीतने आवाज दिला. माया खुर्चीवरून उठली. मीतच्या जवळ गेली. माया, काही वेळापूर्वी माझं इंटेरियर डिझायनरसोबत डिस्कशन झालं आहे. त्यांचा तुला कॉल येईल. वेळ काढून त्यांना भेट, मीत म्हणाला. नक्की, माया म्हणाली. आणि हो, काही लागलं तर कॉल कर, मीतने तिला सांगितलं आणि तो लिव्हिंग रूममधून एंट्रन्सकडे गेला. माया मीतच्या पाठमोऱ्या मूर्तीकडे पाहत होती. काय भयानक हुशार आहे हा मुलगा. इतक्या सगळ्या गोष्टी एकाच वेळी करायला याला वेळ कसा मिळतो? माया स्वतःशीच बोलली. किचनमध्ये भूमिका रोझीला टेबल आवरण्यासाठी मदत करत असलेलं मायाला दिसलं. मायाने देखील त्यांना मदत केली. भूमिका, ब्रेकफास्ट करताना तू मीतला नोकरीबद्दल विचारत होतीस, माया म्हणाली. हो, मला नोकरीची गरज आहे. मला आयुष्यामध्ये स्टेबल व्हायचं आहे. राजाध्यक्षांच्या घरी मला राहायला जरी मिळत असलं आणि मला पैशासाठी फारसं काही करायची गरज नसली तरी मला स्वतःची अशी वेगळी ओळख निर्माण करायची आहे, भूमिका बोलत होती. तिच्या बोलण्यामध्ये मायाला प्रामाणिकपणा जाणवला. ती जे काही बोलत आहे ते मनापासून बोलत आहे आणि तिला खरंच नोकरीची आणि आयुष्यात स्टेबल व्हायची गरज आहे हे तिला लक्षात आलं. भूमिका, मी तुझी मदत करू शकते, माया म्हणाली. तुला तर माहितीच आहे, मी लवकरच माझा रेस्टॉरंटचा बिझनेस चालू करणार आहे. त्याच्या कामामध्ये तू मला मदत करू शकतेस, माया बोलत होती. माया जे सजेस्ट करत होती ते काही वाईट नाहीये असं भूमिकाला वाटलं. माझ्या रेस्टॉरंटमध्ये तू सुपरवायझर म्हणून काम करावं असं मला वाटतं. जेव्हा आपली टीम तयार होईल तेव्हा आपण सॅलरी आणि बाकी गोष्टींबद्दल चर्चा करू, मायाने सुचवलं. भूमिकाने काही सेकंद विचार केला.
चालेल, मी तयार आहे, भूमिका आनंदाने बोलली. ग्रेट, मग आजपासूनच आपण सुरुवात करूयात. आज इंटेरियर डिझायनरसोबत अपॉइंटमेंट आहे, माया म्हणाली. भूमिकाला आपण काहीतरी मदत करत आहोत याचं मायाला समाधान वाटलं. आवरून काही वेळांनी घरातून निघायचं त्यांनी ठरवलं. आज बाहेर जाण्यापूर्वी आजोबांसाठी माया लंच बनवून जाणार होती. गेल्या दोन्ही वेळा ती जेव्हा बाहेर गेली होती तेव्हा तिला येण्यासाठी उशीर झाला होता, म्हणून लंच बनवूनच घराबाहेर पडायचं तिने ठरवलं. माया किचनमध्ये आजोबांसाठी लंचची तयारी करत होती. राजाध्यक्षांच्या इतक्या मोठ्या बंगल्यामध्ये एकही शेफ नाहीये का? किचनमध्ये येत काकू म्हणाली. मायाने मागे वळून पाहिलं. काकू तिच्या जवळ चालून येत होती. माया, तुला कळतंय का? सोन्याची अंडी देणारी कोंबडी मिळाली आहे तुला. तू त्याचा व्यवस्थित वापर करून घेत नाहीयेस, काकू तिच्याजवळ येत तिच्या कानात म्हणाली. हे बघ, तू मी म्हणेल तसं कर, तुझं खूप भलं होईल, ती पुढं बोलली आणि तिने मायाच्या खांद्यावर हात ठेवला. माया स्वयंपाक करत होती. तिने काकूंचा हात तिच्या खांद्यावरून झटकला. मी काय करायला पाहिजे आणि काय नाही हे तुझ्याकडून ऐकून घेण्याइतकी वाईट वेळ माझ्यावर आली नाहीये. आणि मी राजाध्यक्षांची सून आहे. माझ्याकडून जे काही होईल ते त्यांच्या चांगल्यासाठीच होईल. त्यांचं नुकसान होईल असं काही मी करणार नाही, माया कडकपणे म्हणाली. तू खरंच खूप वेडी आहेस माया. तुला माणसं ओळखता येत नाहीत. थोडे दिवस माझ्यासोबत राहा म्हणजे तुला कळेल सगळं, काकू निर्लज्जपणे म्हणाली. हो तेच, मला माणसं ओळखता येत नाहीत ते बरोबर आहे. नाहीतर मी तुला कधीच जेलमध्ये पाठवलं असतं मला त्रास दिल्याबद्दल आणि माझ्या आईवडिलांच्या इन्शुरन्सचे पैसे चोरल्याबद्दल. आणि बरं झालं मी तुझ्यासोबत राहिले नाही, म्हणून माझं काहीतरी भलं झालं, माया बोलत होती. तिच्या तोंडातून हे शब्द कसे बाहेर पडत आहेत हे तिला देखील समजत नव्हतं. पण काकूंसोबत फटकूनच राहायचं तिने ठरवलं होतं. मायाचं लंच बनवून झालं. तिला आता तयार होऊन रेस्टॉरंटच्या जागेवर इंटेरियर डेकोरेटरला भेटायला जायचं होतं.
मी आत्ता बाहेर जात आहे. मी परत येईपर्यंत तू इथून गेलेलं तुझ्यासाठी फायदेशीर ठरेल. किचनच्या दरवाजाकडे जात माया तिच्या काकूला बोलली. ओ, कुठे जात आहेस? मी पण येऊ का तुझ्यासोबत? काकूने विचारलं. इतका अपमान केला तरी ही बाई कशी काय निर्लज्जासारखं विचारते हे मायासाठी आश्चर्यकारक होतं. मी कुठेही जाईन किंवा काही पण करेन, तुझा काही एक संबंध नाहीये. तू फक्त इथून लवकर बाहेर निघ, माया रागातच म्हणाली. तिला काही स्पष्टीकरण द्यायची मायाला गरज वाटली नाही. माया किचनच्या बाहेर पडली आणि बेडरूममध्ये गेली. लिशाला तिने मेसेज केला. तिला सोबत येणार का विचारलं. लिशाची आज डेंटिस्ट अपॉइंटमेंट असल्याने तिला यायला जमणार नाही म्हणून तिने सांगितलं. लवकरच भेटायचं ठरवून त्यांनी मेसेजवरच एकमेकांचा निरोप घेतला. लिशा आणि अंकिताला भेटून सिंगापूरवरून आणलेलं गिफ्ट मायाला त्यांना द्यायचं होतं. इंटेरियर डिझायनरला तिने फोन केला आणि त्याला भेटायची वेळ दिली. सिंगापूरमध्ये मीत आणि माया एक पूर्ण दिवस रेस्टॉरंटबद्दल स्टडी करत फिरले होते. तिथे तिने ज्या नोट्स काढल्या होत्या त्या नोट्स तिने पर्समध्ये ठेवल्या. त्या नोट्स रेफर करून तिच्या रेस्टॉरंटमध्ये तशा प्रकारच्या काही गोष्टी करता येतील का हे तिला इंटेरियर डिझायनरसोबत डिस्कस करायचं होतं. तसेच बरेचसे डिझाईन फोटोज तिने मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवले होते. तयार होऊन माया आणि भूमिका मिडटाऊन एरिया सेक्टर एककडे निघाले, जिथे मीत आणि मायानी रेस्टॉरंटसाठी जागा फायनल केली होती. कार रेस्टॉरंटच्या जागेसमोर आली. डिझायनर आणि त्यांची टीम त्यांची वाट पाहत थांबली होती. त्या ठिकाणी काय काय गोष्टी करता येईल याबद्दल त्यांनी बराच वेळ चर्चा केली. तसेच मायाच्या मनामध्ये ज्या काही कल्पना आहेत त्या गोष्टी त्यांनी लिहून घेतल्या. एक दोन दिवसांमध्ये ते मायाला प्रपोजल सादर करतील असं त्यांनी सांगितलं. माया तिच्या रेस्टॉरंट बिझनेससाठी किती पॅशनेट आहे हे भूमिकाला तिच्या बोलण्यातून, तिने केलेल्या सगळ्या अभ्यासातून, तिच्या विचारांच्या क्लॅरिटीतून लक्षात आलं. ते कारमध्ये बसून परत बंगल्याकडे जाण्यासाठी निघाले. माया, मला खरंच तुझं खूप कौतुक वाटतं, कारमध्ये बसल्यावर भूमिका बोलली.
तू इतकं मन लावून हे सगळं करत आहेस. तुझ्याकडे पाहून मला देखील असं काम करायची इच्छा होत आहे, भूमिका पुढे बोलली. मायाने तिच्या रेस्टॉरंटच्या स्वप्नाबद्दल आणि मीतने तिला कशा प्रकारे या सगळ्यामध्ये मदत केली आणि प्रोत्साहन दिलं याबद्दल सांगितलं. मला तुझ्या आणखी एका गोष्टीचं कौतुक वाटतं. आयुष्यात कितीही खडतर वाट तुझ्या नशिबी आली तरी तू किती हसतमुखाने स्वतःचा मार्ग तयार करत पुढे आलीस. तुझ्या काकूंसारखी बाई तुझ्या आयुष्यात असताना देखील तू इतक्या स्ट्रॉंगली या सगळ्यांना तोंड देतेस. भूमिकाने तिचं कौतुक केलं. माया, भूतकाळामध्ये मी वागलेल्या काही गोष्टींचं मला वाईट वाटतं, भूमिकाने गंभीरपणे बोलायला सुरुवात केली. मी देखील तुझ्या काकूंसारखी कधी पण राजाध्यक्षांच्या बंगल्यावर येत असे आणि त्यांना पैशासाठी त्रास देत असे, भूमिका बोलत होती. तुझ्याकडे, काकूंकडे पाहून मला या सगळ्या गोष्टी अधिक प्रकर्षाने जाणवल्या. मीत आणि आजोबांनी माझ्या किती गोष्टी सहन केल्या आहेत याची मला आता जाणीव होते. भूमिकाचे डोळे पाणावले. मायाने भूमिकाच्या हातावर हात ठेवला. पण मी आता ठरवलं आहे, मी आता चांगलं वागणार आहे, आयुष्यात स्टेबल होणार आहे. ज्या काही चुका माझ्याकडून झाल्या आहेत त्या चुका परत होणार नाहीत याची मी काळजी घेईन. भूमिकाच्या डोळ्यातून अश्रू आले. माझ्याकडे आता जितके मोजके दिवस आहेत त्यात मी एक चांगली व्यक्ती म्हणून सगळ्यांच्या आठवणीत राहील याची काळजी घेणार आहे. भूमिकाच्या तोंडातून नकळत शब्द बाहेर पडले. काय? माया जोरात ओरडली. तिच्या या वाक्याने माया गोंधळून गेली होती. ओ नो, काय बोलून गेले मी हे? हे नव्हतं सांगायचं. बोलून गेल्यावर भूमिकाला जाणवलं. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.